महात्मा गांधी आणि स्वच्छता. मोहनदास करमचंद गांधी म्हणजेच आपल्या सर्वांचे लाड आणि भारताचे राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांनी भारताला केवळ स्वातंत्र्य मिळवून दिले नाही, तर सत्य, अहिंसा, स्वच्छता या मूल्यांची समाजाला ओळखही करून दिली. गांधीजींच्या स्वच्छता विषयांची पायाभरणी त्यांच्या बालपणातच झाली होती. त्यांच्या घरातील वातावरण, शाळा व समाजातील अनुभवामुळे त्यांच्यावर स्वच्छतेचे संस्कार त्यांच्या बालपणातच झाले. गांधीजींच्या घरी स्वच्छतेला विशेष महत्त्व दिले जात असे. त्यांच्या आई पुतळीबाई या खूपच धार्मिक आणि स्वच्छताप्रेमी होत्या. त्याने गांधीजींना शरीर, मन, घर ही शुद्धतेची पहिली पायरी आहे हे शिकवले. देवपूजनासाठी स्नान, स्वच्छ कपडे आणि मनाची निर्मलता आवश्यक असते हे गांधीजी लहानपणापासून पाळत आले. गांधीजी लहान आणि शाळेत असताना ते नेहमी स्वच्छ पोशाखात जात. त्यांची वही, पुस्तक आणि लेखन साहित्य नेहमी स्वच्छ आणि नीटनेटके असायचे. त्यांनी इतर विद्यार्थ्यांनाही स्वच्छ आणि नीटनेटके राहण्यासाठी प्रोत्साहित केले. त्यांच्या स्वभावात स्वच्छता ही नैतिकतेचा भाग बनली होती. गांधीजींनी लहानपणी अस्पृश्यता आणि स्वच्छता यांच्याशी जुळलेला सामाजिक अन्याय पाहिला. ते समजत होते की स्वच्छता करणाऱ्याला समाजात कमी लेखले जाते, म्हणूनच त्यांनी ठरवले कोणतेही काम लहान नाही. म्हणूनच त्यांनी पुढे जाऊन स्वच्छता ही समाज सुधार करण्याचे साधन मानलं. गांधीजी लहान असताना घरात कामं करण्यासोबत अनेकदा स्वतः देखील हातात झाडू घेऊन घर किंवा परिसर स्वच्छ करायचे. ही सवय त्यांना पुढे जाऊन तत्व बनून राहिली. गांधीजींच्या आश्रमातही सर्वांना स्वच्छता बंधनकारक होती. गांधीजींवर झालेले बालपणीचे संस्कार हीच त्यांची महानतेची खरी सुरुवात होती. गांधीजींनी शारीरिक, मानसिक आणि सामाजिक हे स्वच्छतेचे महत्त्व ओळखले होते. आपणही लहानपणापासून स्वच्छतेचे महत्त्व ओळखले तर आपला भारत स्वच्छ, सुंदर, सुसंस्कृत राष्ट्र बनेल. महात्मा गांधी हे स्वातंत्र्य लढ्याचे शिल्पकार होते. गांधीजी म्हणत, स्वच्छता ही देवभक्तीपेक्षा श्रेष्ठ आहे. गांधीजी स्वतः शारीरिक, मानसिक आणि सामाजिक स्वच्छतेचे उदाहरण होते. त्यांच्यामध्ये देशाची प्रगती आर्थिक विकासावर नाही, तर ती देशातील नागरिकांच्या स्वच्छ, सुसंस्कृत आणि जीवनशैलीवर अवलंबून असते. गांधीजी स्वतः हातात झाडू घेऊन रस्ते, शौचालय, आश्रम साफ करायचे. त्यांच्या आश्रमातही सर्वांना स्वच्छतेचे प्रशिक्षण दिले जाई. गांधीजींनी सफाई कामगारांचे महत्त्व ओळखून त्यांना हरिजन असे संबोधले आणि त्यांच्याचा तिरस्कार दूर करण्याचा प्रयत्न केला. गांधीजी स्वतः आपल्या सभांमधून, लेखनामधून आणि भ्रमंतीमधून लोकांना स्वच्छता जागृत निर्माण केली. गांधीजी स्वतः ग्रामीण भागात जाऊन लोकांना स्वच्छतेचे महत्त्व समजवायचे. स्वच्छता राखल्याने आजार दूर होतात, पण प्रसन्न राहतं आणि समाज शिस्तबद्ध होतो. तात्पर्य, गांधीजींच्या मते स्वच्छता ही शारीरिक बाबच नाही, तर ती एक चारित्र्य, सुसंस्कृती आणि राष्ट्रप्रेमाची भावना आहे.
आपणही त्यांच्या आदर्शाचे पालन करून समाजात स्वच्छतेचे महत्त्व रुजवले पाहिजे, तर ती खरी गांधीगिरी प्रत्यक्षात दिसेल आणि देशाला महासत्ता होण्यापासून कोणी रोखू शकणार नाही. गांधीजीच्या मार्गावर चालूया, स्वच्छतेला आपले शस्त्र बनवूया. म्हणूनच म्हणते, स्वच्छ भारत हीच खरी गांधींना श्रद्धांजली, श्रद्धांजली. चला तर मग आपणही स्वच्छ राहूया, स्वच्छता ठेवूया आणि गांधीजीचे स्वप्न पूर्ण करूया. चला तर मग सर्वांनी माझ्याबरोबर बोला, भारत माता की जय. धन्यवाद.